राहुरी शहरातील विविध नागरी समस्यांचे 134 कोटींचे काम नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रयत्नातून निधी मंजूर करत काम सुरू आहे. शहरातील तब्बल 60 किलोमीटर योजनेचे काम सुरू आहे, तर 45 किलोमीटर काम झालं आहे, तर काही काम बाकी आहे. या भुयारी गटार योजनेत घरगुती सांडपाणी व ड्रेनेजचे पाणी जाणार असल्याचे विकास मंडळाचे अध्यक्ष रावसाहेब चाचा यांनी यावेळी सांगितलंय. तर माजी उपनगराध्यक्ष आर.आर. तनपुरे यांनी नगर परिषदेचे मुख्य अधिकारी व प्रशासनाला धारेवर धरत तात्काळ शहरातील रस्ता दुरुस्त करा, पाणी, आरोग्य व विजेचा प्रश्न मार्गी लावण्यात यावा असे खडे बोल सुनावले. गेल्या महिन्याभरापासून राहुरी शहरात भुयारी गटारी योजनेचं काम सुरू आहे. संबंधित गटार योजनेतील ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे शहरात अनेक ठिकाणी खड्डे पडले आहेत. तर या खड्ड्यात नुकतेच पाऊस सुरू झाल्याने मोठ्या प्रमाणात चिखल साचला असल्या कारणाने नागरिकांना मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागत आहे. पालिका प्रशासनाला व ठेकेदाराला नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागत आहे. आज दिनांक 13 जून रोजी सकाळी 11 वाजे दरम्यान राहुरी शहरातील विकास मंडळाचे अध्यक्ष रावसाहेब चर्चा तनपुरे व माजी उपनगराध्यक्ष आर.आर. तनपुरे यांच्या नेतृत्वात राहुरी नगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांच्या दालनात ठिय्या मांडत शहरातील नागरिक सुविधाबाबत जाब विचारण्यात आला. यावेळी मुख्य अधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांनी या सर्वांचं म्हणणं ऐकून घेत यावर 4 ते 5 दिवसात मार्ग काढून कामे मार्गी लावले जातील असे आश्वासन दिले.
या ठिकाणी त्या बैठकीमध्ये जे राहुरी शहरामध्ये भुयारी योजनेचे जे कामं झालेले आहेत, हे काम 91 कोटी रुपयाचं पहिल्या टप्प्याचं काम आता सुरुवात होऊन 6 महिने झाले. त्या ठिकाणी जे रस्ते खांदले गेलेले आहेत, त्या ठिकाणी जे खांदले गेलेले रस्त्यांचं त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे. अनेक ठिकाणी शहरामध्ये खोदाई झाली, पण डीप साईडची जमीन असल्यामुळं काही काही ठिकाणी ते खचले गेलेलं आहेत कॉन्क्रिटीकरण डांबरीकरण करून. त्या त्या संदर्भात सुद्धा चर्चा झालेली आहे. कारण की त्यांचं असं म्हणणं आहे, खोदल्यानंतर कमीत कमी 2 ते 3 महिने हे खड्डं दबलं गेलं पाहिजे आणि जर लवकर जर घाई केली तर कॉन्क्रिटीकरण केल्यानंतर ते खचलं जातं. पण अनेक ठिकाणी जवळजवळ 40 किलोमीटरची लाईन या शहरामध्ये खोदून झालेली आहे आणि त्यापैकी 30 किलोमीटरचं संपूर्ण खोदलेल्या लाईनीचं कॉन्क्रिटीकरण त्यांनी केलेलं आहे. एक 10-15 किलोमीटरचं खोदाई करून कॉन्क्रिटीकरण करायचं राहिलेलं आहे. ते सुद्धा त्यांना तातडीने पाऊस लवकर झाल्यामुळं आणि भरपूर पाऊस पडू राहिल्यामुळं चिखल त्या ठिकाणी जास्त होतो. शाळेतले मुलं असतात, नागरिक आहे, महिला भगिनींना सुद्धा त्या ठिकाणी त्रास होतो. प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या भागामध्ये जे खोदलेलं आहे त्या ठिकाणची दुरुस्त ताबडतोब करण्यात यावं अशी या ठिकाणी आम्ही सर्वांनी त्यांना मागणी केलेली आहे आणि त्यांनी सांगितले 5-6 दिवसामध्ये या ठिकाणी संपूर्ण काम आम्ही लवकरच तातडीने हे करून घेण्यात येणार आहोत. दुसरा प्रश्न, पाणी पुरवठा सुद्धा सुरळीत शहरामध्ये होत नव्हता. त्या पाणी पुरवठ्यासुद्धा संदर्भामध्ये चर्चा संपूर्ण झालेली आहे.
कारण की आता परत उन्हाळा होता, उन्हाळा संपल्यानंतर वादळ पाऊस पडतो, त्यामुळं लाईटचा प्रॉब्लेम येऊ राहिले. असं या पद्धतीने सुद्धा या ठिकाणी चर्चा होऊन पाणी पुरवठा सुरळीत करू असं शिवसाहेबांचा आणि अधिकाऱ्यांनी हा शब्द दिलेला आहे.
आज आम्हाला शिवनी वेळ दिला आणि मग त्या शिवनला आम्ही झालेल्या कामाची पद्धत आणि जे काम चालू आहे त्याची पद्धत त्यांना ती माहिती दिली आणि मग त्यांनी आम्हाला ते सांगितलं का बुवा कामं चालू आहेत आणि पावसामुळं त्यांना तेवढा त्रास होणार आहे. आता त्यांचं म्हणणं आहे का एकाएकी रोलिंग होत नाही, म्हणजे जर आपण एखादा खड्डा खांदला आणि तो जर लगेचच बुजला गेला तर त्याचं ते जेवढं दबायला पाहिजे ते दबत नाही, म्हणून ते खड्डे पडतात. म्हणून आता जरी खड्डे पडले असेल तर ते आम्ही दुरुस्त करून घेऊ. दुसरी गोष्ट, पाणी पुरवठ्याचा विषय होता. एवढी मोठी आपण योजना आणली, त्याच्यातलं काही काम अपुरं आहे, त्यांनी ते बी कबूल केलं आहे. त्यांचं म्हणणं असं आलं का बुवा तुम्ही नवीन लाईनीला जर कनेक्शन घ्यायचं असेल तर तुमच्या स्वतःच्या खर्चाने करा. आमच्या चाच्यांचं म्हणणं असं आलं का त्यांनी स्वतःच्या खर्चाने नगरपालिकेने ते जोडून द्यावा, असा एक विषय आहे. तर तो खर्च मोठा आहे, त्यांनी त्याच्यावर विचार करू असं चाच्यांना त्यांनी शब्द दिला.
नागरिकांच्या
नागरिकांच्या म्हणण्यावर त्यांचं म्हणणं आहे का 4000 रुपये एका कनेक्शनला खर्च येणार आहे, उद्या खड्डा खोदणं आहे, त्या नवीन लाईनीला जोडणं आहे. तर त्याचा शब्द चाच्यांना ते शिवशी बोलले. आता ते शिवंनी सांगितलं त्याच्यावर विचार करून त्याची किती निधी किती खर्च तो सगळा काढावा लागेल आणि मग त्या पद्धतीने आपण ते काम करू.
यावेळी विकास मंडळाचे अध्यक्ष रावसाहेब चाचा तनपुरे, माजी उपनगराध्यक्ष आर.आर. तनपुरे, नगरसेवक अक्षय तनपुरे, धनंजय म्हेत्रे, सोन्याबापू जगधने, सुनील पवार, अरुण साळवे, सुभाष वराडे, पडघलमल सर, प्रशांत वराळे, दादासाहेब तोडमल, प्रशांत आव्हाड, योगेश मुसळे, दिनेश वराळे, गजानन वराळे, किशोर वराळे, जालिंदर वराळे, ऋषिकेश काळे आदी मोठ्या संख्येने कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. शहरातील अंतर्गत व मुख्य रस्त्यावरून ये-जा करत असताना नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. मात्र आम्ही पालिका प्रशासनाला जाब विचारत लवकरच हा प्रश्न मार्गी लावणार आहे. त्यामुळे नागरिकांचा कुणी गैरसमज करू नये. तसेच नवीन पाणी योजनेच्या घरगुती पाईपलाईन जोडण्यासाठी पालिकेने तो खर्च करावा, तो नागरिकांच्या माथी मारू नये. भुयारी गटार योजना ही फक्त घरगुती ड्रेनेज सांडपाणी यासाठी आहे, तर पावसाचं पाणी हे जुन्या नाल्यातून जाणार आहे. नगर परिषदेचे बांधकाम अभियंता पराग दराडे, भुयारी गटार ठेकेदार प्रमोद झुराळे. राहुरी शहरातील ज्या ज्या ठिकाणी खड्डे आहेत त्या ठिकाणी तात्काळ खड्डे बुजवले जातील. तसेच इतरही समस्या सोडवण्यासाठी पालिका प्रशासन कटिबद्ध आहे. नागरिकांनी प्रशासनास सहकार्य करावे. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.